बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवल्यातील सिग्नल यंत्रणेविषयी. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री तथा येवल्याचे आमदार छगन भुजबळ यांनी येवल्यातील विंचूर चौफुली येथे कार्यान्वित झालेल्या सिग्नल यंत्रणेची पाहणी केली. यावेळी येथील पोलीस अधिकाऱ्यांना त्यांनी योग्य त्या सूचना दिल्या. काही दिवस येवलेकरांना सिग्नलची सवय होऊ द्या, मात्र जे येवलेकर ऐकत नसतील त्यांना दंडाची काय तरतूद असेल त्याप्रमाणे योग्य तो दंड करावा. मात्र सिग्नल यंत्रणेमुळे वाहतुकीची कोंडी होणार नाही याची काळजी घेण्याची सूचना देखील पोलिसांना यावेळी देण्यात आली. तसेच यावेळी मंत्री भुजबळांनी येवल्यातील नागरिकांना सिग्नलच्या यंत्रणेचे पालन करण्याचे आवाहन केले. S K nine Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
सांगाल, आज अ, येवल्यात बऱ्याच अ, येवलेकरांच्या मागणीनंतर सिग्नल यंत्रणा सुरू झाली. अ, आपणही पाठपुरावा केला होता. काय वाटतंय आता यानंतरही वाहतूक सुरळीत होईल, काय चिन्ह आहे?
असं आहे की या विंचूर चौफुलीवर अनेक अपघात गेल्या काही दिवसात झालेले आपल्याला पाहायला मिळतात. ट्रॅफिक जॅमचे प्रकार वारंवार झाले, म्हणून आपण नगरपालिका, पी डब्ल्यू डी, पोलीस ह्या सगळ्या यंत्रणांना आपण सतर्क केलं आणि अगोदर जे बेकायदेशीर अशा रीतीच्या काही गोष्टी होत्या, बेकायदेशीर पुढे आलेल्या रस्त्याच्या आतमध्ये, ते आपण काढल्या. त्याच्यानंतर जे आहे रस्ते जे आहे जिथे चौफुली मिळते ते रस्त्यावर खूप खड्डे होते, ते आपण सरळ करून घेतले आणि त्याच्यानंतर आता हे सिग्नलसुद्धा आपण उभे केले. आता सिग्नल उभे केले, परंतु आजही मी आता आपण पाहतो की जे चार चाकीवाले कमी, परंतु दोन चाकीवाले अजिबात सिग्नल वगैरे काही मानत नाही आहेत, असेच घुसत आहेत. आता सिग्नल दिल्यानंतर जर गाड्या मोठ्या ट्रक्स तिथून सुरू झाल्या आणि अशा वेळेला जर मन कोणीतरी पायाने क्रॉस करायचा प्रयत्न केला किंवा दुचाकीमध्ये टाकले आणि ॲक्सिडेंट झाला तर मग तो गुन्हासुद्धा वेगळ्या प्रकारे नोंद होतो, कारण त्याच्यामध्ये त्या गाड्यांची काही चूक नसते, कारण त्यांना सिग्नल मिळाले ते आले पुढे. त्याच्यामुळं आता एक दोन दिवस ठीक आहे, पण मी आता यांना सांग सांगणार आहे, दोन चार वेळा लोकांना पकडा, बाजूला ठेवा, समज द्या आणि त्याच्यानंतर मात्र जे आहे त्यांना मग त्यांच्यावर जे आहे त्यांना दंड करण्याची कारवाई ताबडतोब सुरू होईल आणि मग लोकांना ते ऐकावं लागेल. कारण ह्या सिग्नलचा उपयोग जो आहे हा योग्य प्रकारे नाही झाला तर आणखीन अडचण निर्माण होईल. आणि पोलिसांनासुद्धा माझं सांगणं आहे की त्यांनी काही दिवस तरी ह्या चारही बाजूला जे आहे चार पोलीस ठेवले पाहिजेत. जे सिग्नल तोडतील त्यांना बाजूला घेतलं पाहिजे, थोडासा दबदबा निर्माण केला पाहिजे. आणि एवढंच नाही, जिथे सिग्नलवर गाड्या थांबतात त्याच्या अगोदर दहा ते पंधरा मीटर आतमध्ये रस्त्यावर रमलर्स जे आहेत ते तयार करावे लागते. कारण मग त्या लोकांना कळतं की आता सिग्नल आलेला आहे, आता आपल्याला थांबायचं आहे. नाहीतर एकदम गाड्या येऊन सिग्नलकडे येऊन ब्रेक जर एकदम मारला तर आणखीन पाठीमागच्या गाड्या आदळायची शक्यता. तर ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. त्यातून आता ते आज सिग्नल सुरू झालेलं आहेत. पोलीस आता हळूहळू हळू पोलिसांनासुद्धा इथल्या पोलिसांनासुद्धा शिक्षण देण्याची गरज आहे. त्याच्यानंतर पट्टे मारायचं काम झेब्रा क्रॉसिंगच्या ते मारायचं काम सुरू आहे. परंतु त्या त्याचबरोबर कुठेतरी जे आहेत ह्या गोष्टीसुद्धा ज्या आहे सिग्नलपर्यंत गाडी येईपर्यंत त्याच्या अगोदरच जे आहे ती गाडी स्लो झाली पाहिजे. त्या दृष्टीने जी उपाययोजना करायची ती मी यांना कोणीच पाळत नाहीत, म्हणजे वाटसरू पाळत नाही आहेत आणि दुचाकीवाले तर असेच घुसतात आरामात. अरे बाबांनो, आता सिग्नल सुरू झाला की त्या गाड्या सुसाट सुटणार, मग ते बघणार नाहीत पुढे कोण काय आहे ते, आणि मग ॲक्सिडेंट जास्त होती ही मला भीती वाटते. त्यामुळे सिग्नल तोडू नका. आणि एक दोन दिवस थांबल्यानंतर पोलिसांना सुद्धा मी सांगितलं गाड्या थांबवायच्या काय आणि घेऊन जायच्या पोलीस स्टेशनला, किंवा मग त्यांची काय असेल दंड वगैरे ती कारवाई करावी लागेल. थोडंसं जे आहे लोकांना कडक वागल्याशिवाय ह्या सिग्नलचा उपयोग होणार नाही असं माझं मत आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.